नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आहोत आता मुंबई azadmaidan येथे. तर गेल्या कित्येक वर्षापासून, कित्येक महिन्यापासून जे बेस्टचे कर्मचारी आहेत, आपले वाहक असतील किंवा चालक असतील, त्यांनी मोठ्या प्रमाणात इथेच याच आझाद मैदानावर एक उपोषण केलं होतं. त्या उपोषणात जी भेट देऊन काही नेते लोकांनी, काही कार्यकर्त्यांनी यांना आश्वासन दिलं होतं की येत्या काही दिवसात किंवा येत्या काही महिन्यात तुमचे जे प्रॉब्लेम आहेत, तुमच्या जे मागण्या आहेत ते आम्ही मान्य करू. त्या आश्वासनावर विश्वास ठेवून या सर्व कामगारांनी, बेस्ट कामगारांनी तो आंदोलन उपोषण मागे घेतलं होतं. आता परत इथे यांचं आंदोलन चालू आहे. किती दिवसापासून आंदोलन चालू आहे आणि किती दिवस चालू राहणार आहे, आपण यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत काही ST best कर्मचारी आहेत, काही चालक असतील किंवा वाहक असतील, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, हे आंदोलन परत का करण्याची वेळ आली तुम्ही?
कारण आमच्या मागण्यापैकी एकच मागणी फक्त आम्हाला मिळाली आहे, ते पण बस पास. इतर मागणी आमच्या बेसिकमध्ये पगार वाढवला नाही, CL PF दिलं नाही. कारण आम्ही CL आर्थिक बजेट जे होतं मेन आमचं पगार वाढवलं, ते आर्थिक बजेट त्यांनी वाढवलं नाही. वाढवलं ते 1000 रुपये इन्सेंटिव्हमध्ये वाढवले. इन्सेंटिव्हमध्ये समजा एखादी दांडी मारली तर पैसे कट होतात. बेसिकमध्ये त्यांनी वाढवलं नसल्यामुळे आम्हाला ही वेळ परत बसलेली आली.
नियमानुसार तुम्हाला पेमेंट किती भेटतं आणि तुमच्या हातामध्ये किती असतं?
आता नियमानुसार मला 2020ला 4 वर्षापूर्वी 22,500 सांगितलं होतं, आम्हाला त्यावेळेस 17,000 16,000 येत होता. आता सध्या सुद्धा 18,000 पगार येतो. आता इन्सेंटिव्हमध्ये 1000 वाढून ते येतो, पण जर दांडी मारली पैसे कट आहे, तेवढाच पगार होतो पहिल्यासारखा.
नाही, मागे जे आंदोलन उपोषण केलं होतं ते काय काय मागण्या होत्या त्याच्यामध्ये आणि आता परत तुम्ही उपोषणाला बसतात, आता काय मागण्या?
आता आमचे जे बेसिक पगार होतं, बेसिकमध्ये पगार आम्हाला वाढावा, 25,000 कट होऊन म्हणजे सर्व कपात होईल. त्या सुविधा आहेत कंत्राटी पद्धतीने आम्ही न्यायाच्या आतमध्येच मागतो, न्यायाच्या बाहेर मागत नाही. कंत्राटी कायद्याच्या नियमाप्रमाणेच आम्ही मागत आहोत. त्या सुविधा आम्हाला व्यवस्थित पूर्ण मिळाव्या. आमचा पगार कट होऊन 25,000 रुपये आमच्या हातात मिळावे.
पण आता हे तुमच्या मागण्या नाही पूर्ण झाल्या तर पुढची भूमिका काय असणार आहे? तुमचे चालक वाहक असतील, काय भूमिका?
तर आमची भूमिका, आम्ही मध्ये 2 तारखेला आम्ही दादर चौपाटीला जलसमाधी घ्यायसाठी आम्ही 15 जण गेलो होतो, सगळे पेपर मुंबई. पण आम्हाला तिथं ट्रॅक करून आम्हाला पकडलं. दादर चौपाटीला पोहोचलो म्हणून 15-16 जण होतो. मग त्यावेळेस आम्ही भूमिका दिली की आम्ही ते सगळे तुम्हाला जर आमच्या मागण्या मान्य नसतील तर आम्ही सगळेजण जाऊ, लेकरं वगैरे सगळे घेऊन गेलो. तर पुढे बघू आता काय होतं. म्हणजे आता काल बोलले ते भेट घालतो, काल काय झालं नाही.
नाही, आता मागे तर तुम्ही मोठ्या संख्येने इथं उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं, तर काही नेते मंडळी आली होती, त्यांनी काय आश्वासन दिले होते, किती दिवसात तुमच्या मागण्या पूर्ण करणं असं आश्वासन दिलं होतं?
त्यांनी आम्हाला सांगितले तुमच्या सर्व मागण्या एकदम सोप्या आहेत, त्या काय अवघड नाही, तुमच्या लवकरात लवकर मागण्या मान्य करू. असं म्हणता म्हणता 2 महिने बस पास करायला लावलं, पगार वाढवला तो 1000 रुपये. इतर मागण्या आम्ही पाठपुरावा करत काही करत नाही, नुसतं आम्ही मिटिंगवर मिटिंग झाल्या, अजूनपर्यंत काही सुद्धा नाही.
काय भूमिका असणार आहे नाही मागण्या पूर्ण?
आणि ते उपस्थित चालूच राहणार, चालू.
तर आपल्यासोबत काही महिला आहेत, बघू शकता तुम्ही, छोटे छोटे मुलं घेऊन आल्या आहेत. इथं झाड आहे म्हणून ठीक आहे, पण पूर्ण हवा वारा ऊन इथे बघू शकता तुम्ही किती धूळ येते आहे. इथं उन्हातान्हात हे उपाशी तापाशी इथं लोक बसले होते. मॅडम, काय सांगा तुम्ही, हे तुमच्या मॅडम मुलं काय?
आता माझ्या मिस्टरांनी सांगितलं, 6 महिन्यापूर्वी आम्ही इथे मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं. तेव्हा आम्हाला मुख्यमंत्र्यांनी चांगलं झाले होते. मुख्यमंत्री म्हणाले की तुमच्या मागण्या एकदम साध्या सोप्या आहेत, आम्ही नरेश म्हस्के साहेबांना त्यांनी सांगितलं की या पूर्ण करून द्या. त्यांनी हो पण म्हणले. नरेश म्हस्के साहेबांबरोबर आम्ही आनंद आश्रमला, इथे कुलाबा बेस्ट ऑफिसला 5 6 महिने झाले आमच्या सारख्या मिटिंगीच चालू आहे. त्यांचे जे एक हे होते, प्रतिनिधी होते, त्यांनी 2-3 प्रतिनिधी निवडून दिले होते. ते प्रतिनिधी असे मिळून ते लोक आम्हाला मिटिंगा घेत होत्या. कुलाब्याला एक मिटिंग झाली, कंत्राटी जे त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर मिटिंगी झाल्या. त्यावेळेस त्यांनी मान्य केलं की आम्ही 1200 रुपये बेसिकमध्ये वाढवून देऊ. पण जेव्हा आम्ही आता गेल्या महिन्यात परत एक मिटिंग झाली नरेश म्हस्के साहेबांबरोबर आनंद आश्रमला, तिथे म्हणजे मी नव्हते गेले, माझे मिस्टर आणि त्यांचं जे शिष्टमंडळ आहे ते सगळेजण गेले होते. तर त्यावेळेस जेव्हा नरेश म्हस्के साहेबांशी यांचं बोलणं झालं तेव्हा नरेश म्हस्के साहेब सुद्धा म्हणाले की मी असं बोललोच नव्हतं म्हणून, म्हणजे 1200 रुपये बेसिकमध्ये वाढवणारच नाही, एवढा कसा तुमचा वाढवणार पगार. आणि जेव्हा बेस्ट भवनला झाली होती मीटिंग तेव्हा मी सुद्धा होते तिथे आणि त्यांचं एक शिष्टमंडळ सुद्धा होतं, सगळे कॉन्ट्रॅक्टर होते तिथे, 6 कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते सगळेजण होते. तेव्हा त्यांनी मान्य केले की 1200 रुपये आम्ही बेसिकमध्ये वाढवू, तुमचे CLPL पण सगळे मान्य केले. पण असं तिथे म्हणाले. आणि नंतर आता 2-3 महिन्यात त्यांनी लगेच पलटी मारली की नाही मी असं म्हणालो. म्हणजे हे असं जे सरकारचं म्हणणे की अहो लगेच हात वरती करतात, आम्ही काय असं बोललोच नाही. आता आमच्याकडे सगळे प्रूफ आहेत, व्हिडिओ आहेत, न्यूजवाल्यांचे व्हिडिओ आहेत, सगळं आहे आमच्याकडे. त्यामुळे आम्ही आता इथे बसलोय आंदोलनाला, त्या बेसिक्सवरच आम्ही बसलेलो आहे. आणि आता जोपर्यंत मान्य मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही बसूनच राहणार.
आता इथं आम्हाला बसल्यामुळे आम्हाला सगळ्यांना कामावरून काढून टाकलं.
आता मग ह्यांना सगळ्यांना कामावरून काढलंय. आता हे हंसावाले आहेत, माझे मिस्टर डागावाले, आमचे डागावालेही अजून 5-6 कर्मचारी आहेत, आता शनिवार असल्यामुळे नाही, पण त्यांनाही पत्र आलेले आहेत ह्यांच्या कंपन्यांकडून की तुम्हाला कामावरून कमी करण्यात आले.
जे इथं बसले आम्ही डागावाले 4-5 कामावर
माझ्या मिस्टरांची विनाकारण बदली केली ह्याला कुठे अनेक डेपोला. आणि अचानक मी कारण विचारायला गेले कशामुळे तुम्ही बदली करताय, तर म्हणे की काही नाही ते ऑफिशियल कारण आहे. काय ऑफिशियल कारण आहे? त्यांनी लेखी सुद्धा दिलेलं नाहीये, त्यांच्या लेटर पेडवर दिलेलं नाही, फक्त एक मेल पाठवलं तुमची बदली केली, उद्यापासून तुम्ही तिकडे हजर व्हा. असं कुठे असतं का? आता तुम्ही ऑफिशियल द्या ना. आता हे लेटर कसे ह्यांनी ऑफिशियल पाठवले त्यांच्या लेटर हेडवर, तसं त्यांना काहीच दिलेलं नाही.
खोटं ठरवतात, काय सांगा? तर आश्वासनं दिली, खोटं पण ठरवलं. आता त्याच्यानंतर असं केलं की आता आम्हाला कामावरून काढून टाकलं, म्हणजे अजून एक दबाव टाकला त्याच्यावर. आणखी म्हणजे तो दुष्परिणाम होतो आमच्यावर. आम्ही ते इथून हटणार नाही जोपर्यंत जे मागण्या आम्हाला जो शब्द दिला होता तो पाळला नाही, त्यामुळे आम्ही काही इथून हटणार नाही.
आणि आता तुम्हाला कामावरून कमी केलं आहे आणि घरची परिस्थिती काय आहे नेमकी आपली?
हां, आमची घरची परिस्थिती एकदम म्हणजे बिकट झाली आहे. याच पैशावर किंवा याच्यावर चालते. पण आतापर्यंत जे आपण ते म्हणजे कुटुंबाला सांभाळत जोपर्यंत हे आपल्या ज्या मागण्या पूर्ण होत नाही किंवा जो शब्द दिला होता तो पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून आम्ही
20 दिवस झाला आम्हाला कोण भेटायला नाही.
आज आज 20 दिवस झाले, आम्हाला कोणी भेटायला आलं नाही. त्याच्या उलट आमच्या इथे हा मानसिक त्रास चालूच आहे.
त्रास देतात आम्हाला.
तर बघू शकता, यांच्या खूप एकदम रिजनेबल मागण्या आहेत की काही अशा पण मोठ्या मागण्या नाहीत की सरकारला वेठीस धरून आम्ही इथं आंदोलन करतोय असंही नाही. गेले 20 ते 25 दिवस झाले यांना इथं उपोषणाला बसले, छोटे छोटे मुलं घेऊन. अजूनही कुठलाही अधिकारी, कुठलाही नेता यांच्या भेटीला आलेला नाही की तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू, की तुम्ही खाता की उपाशी राहता, याच्या कोणालाही कोणी भेटायला आलं नाही. तर यांच्या एकच मागण्या आहेत, आमच्या जे मागण्या आहेत ते पूर्ण कराव्यात आणि आम्हाला परत कामावर रुजू करावं. लेकिन दुर्दैवाची गोष्ट म्हणजे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की हे मेहनत करून आता मुंबईमध्ये टू व्हीलर चालवायचं म्हणलं तरी मोठी रिक्स आहे. हे मोठी बस चालवतात आणि हे कामं रिस्कचं काम करतात, तरीसुद्धा यांना आवाज उठवला म्हणून यांना कामावरून काढण्यात येतं. यांना पत्र पाठवले जातात की तुम्हाला कामावरून कमी केलं. कामावरून कमी केलं म्हणजे यांना इथं बसून काही उपयोग नाही. त्यांचा अर्थ हे झाला की तुम्ही किती दिवस बसा, जगा की मरा, आम्हाला काही घेणं देणं नाही. फक्त वोटिंग आलं की आम्ही तुमच्या दारी येऊ, हातपाय पडू. आणि जिथं गरिबांच्या रूमात चाळीमध्ये पण हे नेते मंडळी तिथं जिथं जायचं नाही तिथं ते जातात. एक वेळा वोटिंग झालं, 5 वर्ष तो मतदार मेला की जिवंत आहे, कोणालाही काही घेणं देणं नाही. त्यांचं एकच म्हणणं आहे की आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तोपर्यंत आम्ही इथंच राहू. ते कुठल्याही पद्धतीचा सामना करायचा काम पडलं तर ते आम्ही करू. धन्यवाद.